हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, Liberated. Liberated चा मराठीत अर्थ मुक्त, स्वच्छंदी, बंधमुक्त, सामाजिक व लैंगिक व्यवहारात मुक्त, मुक्त करणे, स्वातंत्र्य देणे किंवा मिळणे किंवा बंधमुक्त होणे होत आहे. Liberatedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She liberated herself from the kitchen. दुसरा वाक्य आहे, The city was liberated in 1949. तिसरा वाक्य आहे, India was liberated in 1947. चौथा वाक्य आहे, They liberated all war prisoners. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.